नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय इंग्रजी द्वितीय घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. वेळ 1 तास आहे. Question number 1A, do as directed. दिलेल्या सूचनेनुसार कृती पूर्ण करायची आहे. पहिलं स्पेलिंग राईटचं आहे आणि दुसरं स्पेलिंग सिस्टरचं आहे. Second, put the following words in alphabetical order. दिलेले जे शब्द आहेत ते ABCD प्रमाणे लावायचे आहेत. उत्तर पहा, डान्सर, गिटार, म्युझिक, सिंगर. तिसरा question, write the following pairs of rhyming words. यमक जुळणारे शब्द लिहायचे आहेत. Me, see, play, clay, line, mine, do, move. चौथा question, write the plurals of. अनेक वचन शब्द लिहायचे आहेत. Bird, birds, school, school, child, children, box, boxes. Next question 5, make two words minimum 3 letters each using the letters from given in the word. Newspaper हा शब्द दिलेला आहे, त्यावरून 3 शब्द किंवा 2 शब्द अर्थपूर्ण तयार करायचे आहेत. त्याचे कमीत कमी 3 लेटर पाहिजेत. न्यू, वॉर, ॲप, वेअर यासारखे शब्द तयार होतात. B question 1, write the past tense form of the verb, 2 marks. भूतकाळी रूपे लिहायचे आहेत. गिवचं गेव, ईटचं एट, राईटचं रोट, प्लेचं प्लेड. व्यवस्थित सर्व प्रश्न पहा. पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये द्वितीय घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी क्रमांक 2 2025-26 या ऑप्शनमध्ये सर्व पेपर उपलब्ध आहेत. 2 question, add a prefix or suffix to make new words. Prefix म्हणजे उपसर्ग, सफिक्स म्हणजे प्रत्यय. Enjoy, enjoyable, happy, unhappy. यानंतर पुढील प्रश्न पहा. Next question, question number 2, read the passage carefully and answer the following questions, 5 marks. Ritika takes a break from acting. दिलेला पॅसेज व्यवस्थित वाचन करा. व्हिडिओ स्टॉप करा वाचन करण्यासाठी. त्यावर आधारित खाली काही प्रश्न विचारलेले आहेत ते पहा. What word are used for the following in the news item? 2 marks. Film industry, answer Bollywood. Second, lot of money is spent, big budget.
Second question, complete the following sentence from the passage. Famous actress Ritika who, या प्रश्नाचं उत्तर उतार्यातील पहिल्या ओळीमध्ये पहा. Is believed to be the most highly paid star in Bollywood, is all set to break the hearts of her fans. Second, she wants to make a career in politics. Question 3, do you like acting? Answer, yes, I like acting because it allows for creative expression, personal growth. Question number 3A, read the poem given below and do the activities, 3 marks. पोएमचं name पहा काय आहे, स्लीप बेबी स्लीप. पोएमवर आधारित काही प्रश्न विचारलेले आहेत. पोएमचं नेम काय आहे, पोएममध्ये एकूण लाईन किती आहेत, यासारखे सोपे सोपे प्रश्न विचारलेले आहेत. तसेच रायमिंग वर्ड्स विचारलेले आहेत. त्यामुळं पोएमचं व्यवस्थित वाचन करा. रायमिंग वर्ड्ससुद्धा पहा, sleep, sheep, tree, the, bright, night यासारखे शब्द आहेत. पुढे यावरच आधारित प्रश्न आहेत, ते आपण प्रश्न पाहूया. क्वेश्चन नंबर 1 पहा. Write the title of the poem, 1 marks. Answer, sleep baby sleep. Second, find pairs of rhyming words used in the stanza. Answer, tree, the, bright, night. 3 question, how many lines are in each stanza? 1 marks. Total line 10 आहेत आणि ईच स्टँजा लाईन 5 आहेत. Question number 4A, write meaningful questions beginning with the following words, 3 marks. What? Answer, what can we do? Second, do you? Do you like tea? Third, how many students are in your class? यासारखे तुम्ही प्रश्न तयार करू शकता. यानंतर question number 5, translate the following sentence into your mother tongue. 2 गुण आहेत. 1, take a regular bath. उत्तर, नियमित आंघोळ करा. Second, keep your school clean. या प्रश्नाचं उत्तर पहा, तुमची शाळा स्वच्छ ठेवा. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.